नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, यंदाची संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. तर मग या रंगाच्या आपण कोणत्या कोणत्या वस्तू वापरू नये आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत. कोणत्या बांगड्या घालायच्या आहेत, कोणते शुभ कलर आहेत, ही याची पूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण याची माहिती पाहणार आहोत. तर बघा, हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला आपण पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षीची संक्रांत ही पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करून आलेली आहे. तर बघा, तर पिवळा रंग हा आपल्याला संपूर्ण कसा टाळायचा आहे ते पाहूया आपण. सणासुदीला घातले जाणारे आपण दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. शिवाय पूजेसाठी लागणारे हळद देखील पिवळी असल्यामुळे यावर्षी सोन्याचे दागिने आणि हळद वापरायची नाही का, असे अनेक प्रश्न आपल्या सगळ्या बायकांच्या मनामध्ये पडलेले आहे. तर बघा, यावर्षी मकर संक्रांतीने पिवळ्या रंगाचे फक्त वस्त्र घातलेले आहे, म्हणून आपल्याला फक्त सगळ्यात अगोदर तर फक्त वस्त्र नाही घालायचे. यंदाची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे या दिवशी पिवळा रंग आपण पूर्णपणे वर्ज्य तर करणारच आहोत. म्हणजे पिवळ्या रंगाचा वापर या दिवशी करायचा नाही. मुळात पिवळा हा उत्सवाचा रंग आहे. अगदी संक्रांतीच्या हळदी कुंकवात देखील हा रंग येत असल्यामुळे यंदा हळद लावायची का नाही हा पण बऱ्याच जणींच्या मनामध्ये शंका आलेली आहे. तर त्यामुळे आजच्या आपण तेच व्हिडिओमध्ये आपण याची पूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बघा, इंग्रजी नवीन वर्षात येणारा हा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती आणि हिंदू पंचांगानुसार हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवशी नवीन संक्रांतीला देवी संक्रांतीला महत्त्व असते. देवी संक्रांत ही आई जगदंबेचं दुसरं रूप आहे. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असे म्हटले जाते. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. त्याचप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून येते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहरावात, शास्त्रात आणि वाहनात बदल होत असतो. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते आणि कुठल्या वाहनावर येते याला खूप महत्त्व असते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांतीची देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला आपण पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. त्यामुळे पिवळा रंग संपूर्णपणे आपण यावर्षी कसा टाळावा. सणासुदीला घातले जाणारे दागिने पिवळ्या रंगाचे असतात. शिवाय पूजेसाठी लागणारी हळद पण ही पिवळीच असते. तर आपल्याला आता सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे की यावर्षी आपण दागिने घालायची की नाही, हळद वापरायची की नाही. तर बघा, यावर्षी मकर संक्रांतीने पिवळा रंग रंगाची कोणतीही वस्तू वापरू नये असे जरी आपल्याला वाटत असले तरी बघा, मकर संक्रांतीने पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. फक्त आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्रच घालायचे नाही. तुम्ही वस्तू त्याऐवजी लाल किंवा केशरी तसेच मकर संक्रांतीला काळ्या रंगावर आधारित वस्त्र तसे साडी परिधान करू शकतात. सगळ्याच लाल कलर पण तुम्ही घालू शकतात, केशरी रंग पण घालू शकतात. आणि काय दर मकर संक्रांतीला जे नवीन लग्न झालेले असते त्यांना तर काळा रंग तर सगळ्यात म्हणजे तोच घातला जातो शक्यतो, कारण नवीन संसार असतो, त्याच्यामुळे स्टार्टिंगला त्यांना पहिल्या संक्रांतीला काळा रंगच हा दिला जातो. तर तुम्ही काळ्या रंगाची पण साडी घालू शकतो. संक्रांतीला बघा, सुगड पूजनामध्ये हळदी कुंकू दरम्यान आपल्याला हळद लावावी का, हा पण बऱ्याच जणींच्या मनात प्रश्न पडलेला आहे. तर बघा, सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झालेला आहे. पण सण मुळात सौभाग्याचा असल्यामुळे या दिवशी हळदी कुंकवाला हळद नाही लावली तर कसे चालेल? त्यामुळे तुम्ही संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. आपण संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकतात का, हा पण प्रश्न पडलेला आहे. संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाची वस्तुनिषेध जरी असल्या तरी दागिने तुम्ही घालू शकतात. फक्त तुम्हाला देवीने फक्त वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त आणि फक्त वस्त्र घालायचे नाही. तुम्ही सोन्याचेही काही काही दागिने घालू शकतात. तो शृंगार असून बघा किती दागिने हे शृंगार आहे, ते वस्त्र नाही. तर त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीला नक्कीच तुम्ही सगळा शृंगार करू शकतात आणि सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने घालू शकतात. तर बघा, तुम्हाला फक्त मकर संक्रांतीला फक्त तुम्हाला पिवळ्या कलरचे वस्त्रच घालायचे. फक्त तुम्हाला त्यामध्ये साडी किंवा पूजा करते वेळेस तुम्हाला पिवळ्या कलरचे कपडे वस्त्र असे तुम्हाला फक्त वापरता येणार नाही. तुम्ही हळद वापरू शकतात आणि तुम्ही दागिने पण पिवळ्या कलरचे म्हणजे घालू शकता. ते वस्तू आहेत ते तुमच्या म्हणजे सौभाग्यवती स्त्रीचं हे दागिना आहे, ते तुम्ही वापरू शकतात. आणि हळदी कुंकू तर हळदीशिवाय तर अपूर्णच असते. म्हणून तुम्ही अशी कोणतीही मनात शंका आणू नका की जेणेकरून म्हणजे वस्तूवर आली असती तर ते वेगळं होतं, पण देवीने वस्त्र परिधान केलेलं आहे हा गैरसमज तुम्ही पहिल्यांदा डोक्यातून काढून घ्या. कारण तुम्हाला फक्त पिवळ्या कलरची साडी घालायची नाही, बाकी तुम्ही सगळं ते वापरू शकता. म्हणजे हळद पण लावू शकतात आणि सोन्याचे दागिने पण घालू शकतात.
बघा, आता कोणत्या रंगाच्या तुम्हाला यावर्षी साडी घालायची आहे, तर बघा, तुम्हाला मकर संक्रांतीने यावर्षी पिवळ्या रंगाची साडी नेसलेले म्हणजे वस्त्रधारण केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला पिवळा रंग सोडून तुम्ही मकर संक्रांतीला हिरवा किंवा लाल रंगाच्या किंवा तुम्ही भरपूर साड्या वेगवेगळ्या राहतात, काळ्या रंग, खास करून काळ्या रंगाची साडी, पुन्हा केशरी रंगाची साडी, लाल, गुलाबी, केशरी या रंगाच्या तुम्ही साड्या घालू शकतात. आणि तुम्हाला यावर्षी बांगड्या, त्यामुळे पिवळ्या रंगाची तुम्ही फक्त साडी नेसायची नाही, बाकी तुम्ही कोणत्याही कलरची साडी घालू शकतात. त्याशिवाय तुम्ही मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी आणि शक्यतो करून तुम्हाला जर लाखेचा चुडा जर भेटला किंवा लाखेचे बांगड्या जर भेटल्या तर नक्की तुम्ही एक एक बांगडी का होईना ती घाला, कारण लाखेच्या बांगड्यांना खूप महत्त्व असते, बांगड्याला खूप महत्त्व असते. त्यामुळे यंदा नक्की तुम्ही लाखेच्या बांगड्या जर मिळाल्या शक्यता तर तुम्ही नक्की त्या घाला. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संक्रांतीविषयी माहिती माझी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तोपर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.